पुणे, कुरकुंभ आणि दिल्लीनंतर सांगली जिल्ह्यातून अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. पुणे पोलिसांनी गेल्या 3 दिवसात केलेल्या कारवाईत आतापर्यंत 4000 कोटींचे मेफेड्रॉन म्हणजेच MD जप्त करण्यात आले. पुणे, दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात कुपवाड MIDCमध्येही 300 कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. पुणे पोलिसांनी कुरकुंभ औद्योगिक वसाहतीतील कंपनीवर छापा टाकून 1000 कोटी रुपये किमतीचे 500 किलो आणि विश्रांतवाडीतून 100 कोटी रुपये किमतीचं 50 किलो MD जप्त केलं. याशिवाय गुन्हे शाखेच्या पथकाने दिल्लीतील कंपनीवर छापा टाकून 800 कोटी रुपये किमतीचं MD जप्त केलं. तसेच मित्रांनो, सांगलीतून 10 किलो MD जप्त करण्यात आलं आहे. याशिवाय अजून 50 किलो MDचा शोध सुरू असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या सर्व कारवायांमध्ये एकूण 8 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पोलिसांकडून त्यांची चौकशी सुरू आहे. देशातील अंमली पदार्थ तस्करीतील बडे तस्कर यामध्ये सामील असून त्यांच्या शोधासाठी अंमली पदार्थ प्रतिबंधक संचालनालयाच्या मदतीने संपूर्ण देशभरात तपास सुरू करण्यात आला आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील कुपवाड MIDCमध्ये 300 कोटी रुपये किमतीचे MD drugs जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली असून पुणे क्राईम ब्रांच पोलिसांनी सांगली पोलिसांच्या सहकार्याने ही कारवाई केली आहे. आयुब मकानदार आणि अन्य दोघांना अटक करण्यात आली आहे. काही वर्षापूर्वी कुपवाड MIDCमध्ये केटामिनवर कारवाई झाली होती. त्यानंतर आता तब्बल 300 कोटी रुपयांच्या MD ड्रग्जवर कारवाई झाली आहे. मित्रांनो, पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या MD ड्रग्जचा पर्दाफाश केला असून पुणे आणि दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या कुपवाड MIDCमध्ये 300 कोटी रुपयांचा MD ड्रग्जचा साठा जप्त केला आहे. पुण्यातून टेम्पोमधून काही पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे गुन्हे शाखेला मिळाली होती. आरोपी आयुब मकानदार याने कुपवाडमध्ये रूम भाड्याने घेऊन गोण्या ठेवल्या होत्या. सांगलीतील कुपवाडमधून 140 किलो MD drugs जप्त करण्यात आला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत 280 ते 300 कोटी रुपये आहे. मित्रांनो, पुणे शहर, कुरकुंभ, दिल्ली आणि त्यानंतर कुपवाडमध्ये पुणे गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगत असताना आयुब याची पुण्यातील अन्य संशयितांसोबत ओळख झाली. त्यातूनच तो ड्रग्ज पुरवठा करण्याचे काम करत होता. कुपवाडमधील स्वामी मळा येथे पुण्यातील क्राईम ब्रांचकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे.
पुणे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी कुपवाड येथे येऊन कारवाई केली. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली आहे. तसेच मित्रांनो, विश्रांतवाडीमधील मिठाचे गोदाम आणि दौंड तालुक्यातील कुरकुंभमधील औद्योगिक वसाहतीतील अर्थकेम लॅबोरेटरीज कंपनीवर छापा टाकत पुणे पोलिसांनी मेफेड्रोनचा साठा जप्त केला. गोदामात मीठ आणि रांगोळीचा साठा करून ठेवण्यात आला होता. पांढऱ्या क्रिस्टलप्रमाणे दिसणारं MD छोट्या पाकिटांमध्ये भरून ती पाकिटं मिठाच्या मोठ्या पाकिटांमध्ये लपवली जात होती. भीमाजी उर्फ अनिल परशुराम साबळे वय 45 नामक व्यक्तीच्या नावे असलेल्या या कारखान्यावर ही कारवाई करण्यात आली असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे व त्याची कसून चौकशी सुरू आहे. मित्रांनो, पुण्याच्या कुरकुंभमध्ये जप्त केलेला कच्चा माल पुण्यातून मीरा भाईंदर, मुंबई, पश्चिम बंगाल आणि नेपाळ मार्गे परदेशात पाठवला जात असल्याची माहिती तपासात मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मेफेड्रॉनची निर्मिती आणि विक्री प्रकरणाचे धागेदोरे देश परदेशात पसरले असल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी काही आंतरराष्ट्रीय आणि भारताबाहेरील मूळ भारतीयांचा समावेश असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. राज्याबाहेरील कारवायांसाठी गरज पडल्यास केंद्रातील यंत्रणांची मदत घेतली जाईल असंही अमितेश कुमार यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, पुण्यातील अंमली पदार्थाच्या कारवाईत अटक करण्यात आलेला गुंड पिंट्या माने येरवडा तुरुंगात होता. अंमली पदार्थ तस्कर ललित पाटील आणि साथीदारांना चाकण परिसरात मेफेड्रोन बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. ललित आणि पिंट्या माने, हैदर शेख यांची येरवडा कारागृहात ओळख झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. त्या दृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. गेल्या 3 वर्षापासून ड्रग्ज प्रकरणातील आरोपी ललित पाटील येरवडा कारागृहात आहे. पण 3 वर्षांपैकी 9 महिने तो ससून रुग्णालयात दाखल होता. 2 ऑक्टोबर रोजी ससूनच्या 16 नंबरच्या कैदी वॉर्डमधून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन ललित रुग्णालयातून फरार झाला. या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्तांनी निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवत 2 महिला पोलीस अधिकाऱ्यांसह 10 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर नोव्हेंबर 2023मध्ये या प्रकरणी नाथाराम काळे आणि अमित जाधव या 2 पोलीस कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली होती. शिवाय मित्रांनो, पुणे पोलिसांनी कारागृहातील समुपदेशक सुधाकर इंगळे यांना देखील अटक केली होती. त्यांच्याशी केलेल्या चौकशीतून येरवडा कारागृहाचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मरसाळे यांचं नाव समोर आलं होतं. सुधाकर इंगळेंमार्फत डॉक्टर संजय मरसळे यांना पैसे मिळाल्याचा दावा पुणे पोलिसांनी न्यायालयात केला होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी डॉक्टर संजय मरसळे यांना अटक केली. डॉक्टर संजय मरसळे यांनी पैसे घेऊन ललित पाटील याला ससून रुग्णालयात दाखल करण्यासाठी शिफारस केली होती.
डॉक्टर मरसळे यांच्या चौकशीत अभिषेक बलकवडे हे नाव समोर आलं होतं. बलकवडे हा ललित पाटील याचा ड्रग्ज कंपनी सांभाळणारा साथीदार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तर मित्रांनो, ड्रग्ज प्रकरणी आपलं म्हणणं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.